आणि लाडक्या गणपती बाप्पाचं घरोघरी उद्या आगमन होतंय आणि त्याची तयारी करण्यासाठी नाशिककरांनी सुद्धा बाजारात गर्दी केली आहे. गणेशोत्सवामध्ये सजावटीसाठी, पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी बाजारपेठा सजल्यात. या सगळ्या संदर्भात आणखीन माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर.
उद्या घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्याच्यासाठी नाशिकच्या बाजारामध्ये नागरिकांनी वेगवेगळ्या वस्तू खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. आकर्षक अशा पद्धतीचे सजावटीचे जे वस्तू आहेत ते बाजारामध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर काही वस्तू हे महाग झालेले आहेत, गणपती मूर्ती महाग झालेल्या आहेत आणि पावसाचा पण सावट जो आहे तो गणेशोत्सवावरती आहे. काय काय वस्तू आलेल्या आहेत गणपतीच्या सजावटीसाठी?
माझ्याकडे एकशे ऐंशीपासून फुलांची विक्री होते, तर ते पन्नास रुपयापर्यंत आहे. त्याच्यानंतर दोनशे, अडीचशे, दीडशे, शंभर अशापासून माझ्याकडे सगळा क्वालिटीच्या माळा, फुलं, छत्र, गणपतीला लागणारे वेल, गणपतीला लागणारे फुलांचे गुच्छ, फुलांच्या माळी, हे सर्व मी आता आठवं वर्ष आहे माझं, नावावर लोक येतात.
तर अशा पद्धतीचं एकूणच परिस्थिती आहे नाशिकमध्ये. आज सकाळपासूनच नागरिकांची मोठी गर्दी जी आहेत ते गणपती डेकोरेशनसाठी जे लागणारी वस्तू आहे ते खरेदी करण्यासाठी नाशिकमध्ये जे होत आहे. उद्या घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि उत्साह जो आहे तो नाशिककरांमध्ये आपल्याला आजच बघायला मिळेल. Jai Maharashtra news, Nashik.